नमस्कार मित्रांनो, आजचा हा विशेष संदेश त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जी कर्जात अडकलेली आहे, जिच्या मनात चिंता आहे, काळजी आहे आणि एक प्रश्न सतत घुमतो, हे कर्ज कधी संपणार? मित्रांनो, कर्ज फक्त पैशाचं ओझं नसतं, ते मनाचं, विचारांचं आणि आत्मविश्वासाचं ओझं असतं. पण लक्षात ठेवा, प्रत्येक ओझं हलकं करता येतं जर श्रद्धा आणि कृती दोन्ही असतील. आज आपण जाणून घेऊ कर्जमुक्तीचे दहा प्रभावी उपाय, जे तुम्हाला केवळ आर्थिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक शांती देतील. पहिला उपाय, श्रद्धा आणि मनोबल. दर सकाळी उठल्यावर काही क्षण स्वतःसाठी ठेवा. डोळे मिटा आणि मनात म्हणा, मी कर्जातून मुक्त होत आहे, मी स्वावलंबी आहे, माझं जीवन बदलत आहे. हा संकल्प मनात ठेवल्यावर दिवसाची ऊर्जा पूर्ण बदलते. स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नकोस रे मना, मी तुझ्या पाठीशी आहे. ही श्रद्धा पहिलं पाऊल आहे ऋणमुक्तीचं. दुसरा उपाय, सत्याचा स्वीकार. कर्ज लपवू नका, त्याचं स्पष्ट चित्र तयार करा. किती रक्कम, कोणाकडचं आणि किती वेळात फेडायचं हे सगळं लिहा. जेव्हा आपण वास्तव पाहतो तेव्हा मन शांत होतं. लपवलं तर कर्ज वाढतं, स्वीकारलं तर कमी होतं. तिसरा उपाय, दररोज छोटा संकल्प. दररोज थोडी रक्कम वाचवा. एक कप चहा कमी घ्या, एक खर्च पुढे ढकला आणि ती रक्कम ऋणमुक्ती निधीमध्ये ठेवा. प्रत्येक थेंबा पाण्यानं समुद्र तयार होतो, तसंच प्रत्येक रुपयानं स्वातंत्र्याचं बीज रुजतं. चौथा उपाय, कृतज्ञता आणि क्षमा. कर्ज घेतल्याबद्दल स्वतःला दोष देऊ नका. ज्यांच्याकडून घेतलं त्यांचं मनापासून आभार माना. म्हणा, धन्यवाद, कारण ह्या अनुभवानं मला जबाबदारी आणि संयम शिकवला. कृतज्ञतेने केलेली प्रार्थना सर्वात प्रभावी असते. पाचवा उपाय, मंत्र आणि नामस्मरण. कर्जमुक्तीसाठी काही पवित्र मंत्र अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. एक, श्री स्वामी समर्थ जप, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, एकशे आठ वेळा रोज. दोन, ऋणमोचन मंगल स्तोत्र रोज सकाळी वाचा, शांतपणे अर्थ समजून. तीन, हनुमान जप, ओम हनुमंते नमः, अकरा वेळा रोज. ह्या जपानं मनातील भीती, असुरक्षितता आणि चिंता कमी होते, मन मजबूत होतं आणि कृतीत बळ येतं. सहावा उपाय, दान आणि सेवा.
आठवड्यातून एकदा छोटं दान करा. अन्नदान, पाण्याचं पात्र किंवा पक्ष्यांना दाणा. हे केल्यानं तुमचा कर्ज कर्म हलकं होतं. दान करताना मनात म्हणा, ही सेवा माझ्या ऋणमुक्तीच्या दिशेनं माझं एक पाऊल आहे. सातवा उपाय, कृती आणि संयम. श्रद्धा पुरेशी नाही, कृतीही हवी. दर महिन्याला काही ठराविक रक्कम कर्जफेडीसाठी द्या आणि उरलेली रक्कम नीट नियोजन करून वापरा. कधीकधी वेग कमी असेल, पण दिशाच बरोबर असेल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. आठवा उपाय, गुरुकृपा. गुरु, स्वामी किंवा आपल्या इष्टदेवतेच्या चरणी नम्रतेने नमस्कार करा आणि म्हणा, हे स्वामी, मला माझ्या कर्जातून मुक्त होण्याचं बळ द्या. दर गुरुवारी थोडं व्रत ठेवा. शांतता, साधेपणा आणि नामस्मरण. गुरूंच्या कृपेनं जिथं मार्ग नाही तिथेही मार्ग तयार होतो. नववा उपाय, सकारात्मक वातावरण. नकारात्मक बोलणं, भय वाढवणाऱ्या बातम्या आणि अपयशाच्या कथा टाळा. त्याऐवजी प्रेरणादायी कथा ऐका, स्वामींचे संदेश वाचा. रोज झोपण्याआधी म्हणा, आज मी माझ्या ऋणमुक्तीच्या दिशेनं एक पाऊल टाकलं. दहावा उपाय, स्वतःवर प्रेम करा. कर्ज ही शिक्षा नाही, ती शिकवण आहे. ती तुम्हाला जबाबदारी, संयम आणि विश्वास शिकवते. स्वतःवर राग नको, स्वतःला दोष नको, फक्त प्रयत्न करत राहा आणि विश्वास ठेवा. जिथे श्रद्धा आणि कृती भेटतात तिथे चमत्कार होतो. मित्रांनो, कर्जमुक्ती हा एक प्रवास आहे. मनाच्या भीतीपासून आत्मविश्वासापर्यंत, अश्रद्धेपासून श्रद्धेपर्यंत आणि ओझ्यापासून शांतीपर्यंत. स्वामी समर्थ म्हणतात, काळजी करू नकोस रे मना, सर्व ठीक होईल. तुम्ही फक्त नामस्मरण करत राहा, योग्य कृती करत राहा आणि विश्वास ठेवा. लवकरच तुमचं आयुष्य कर्जमुक्त आणि शांत होईल. जय जय रघुवीर समर्थ.